आज बेबीचा शूट, अरे तुझा शूट ए ए ए ए ए.
धप्पा रे.
1100 रुपयाची मशीन झाली मी. असं आहे, याची तोंडा कशी धूल बसल्या पुसतं, त्या गाडीची बिचारीची धूल बसते, याला पुसतं नाही का? कसं तोंड साफ केलं मग ना, कसं झालं ना काला.
तुला बसवले ना तर इज्जतीन बस, नाही तर डिकीन टाकीन. अरे वा,
दाखव करून कसं करतात. हा, चायना से आया हुआ माल.
आणि मी आले आल्याला घड्याळ दिले गिफ्ट मध्ये. नीट टाका ना. हे बघा, हिला गिफ्ट मध्ये मी घड्याळ दिले.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉग आमचा आहे ना, आज बेबीचा शूट आहे. आपल्या बेबीचा आज आहे ना 1 मंथ होऊन गेला होता ना, तर थोडं प्रॉब्लेम्स मुला शूट झाला नव्हता. तर आज बेबीचा शूट करायचा आहे, तर आम्ही निघलो तिकडेच. बघली तुला मी लांबशीच दिसले झाले तू. आणि
बघाडिया.
आशू पण येतोय घरी, कारण की आशूनी काल कारस्थान केल्यात.
गप सोंडिया.
आशूनी काल काय केले आशू सांग, काय केलं तिला किती बिरं चांगले फंक्शन असला काय असला वस्तू समलून ठेवायच्या.
काही नाही केला. हे सगळे माझी मेहंदी बघा.
आशूनी मेहंदी ना आशूनी केलं काय माहितीये का काल?
कधी भारी आहे, किती कलर आले सांगा सगळे.
आशूनी काल कानांचं घालवल्यान.
मी ना घालवलं.
पण तिला रात्रीने सपान पडलेला बोलतो घरानच कुठेतरी येत बोलतो. काल आशूचा कानांचं जेल्या सोन्याचं, तर ती आता चालले बघायला मम्मीला जेवून. एक डिटेक्टिव्ह, एक डिटेक्टिव्ह, दुसरा डिटेक्टिव्ह आणि भाऊ तिकडे झोपल्यान. तिला काल सपान पडले की कानांचं कुठेतरी घराने येत बोलतं, ठेवल्यान बोलतं. बघायला चालेल. आता यांना सोरेन, त्यानंतर बेबीला आणायला जाईन, बेबीला घेऊन येत आणि मग आम्ही तिकडे शूटला जाऊ. बघत राहा आज बेबीचा शूट, कारण की मागचं 2 ब्लॉग येते टाकलं नाही, कारण की बेबीचा फेस रिव्हील करायचे म्हणून आम्ही टाकला
बेबीला दाखवू आम्ही. ना दाखवू, ना दाखवू.
हे? अरे पण काल तसले गरमी पण कशी होती, झोपली गार मक्षान.
झोपाडी झोपाडी अशी बोरिंग आहे तरी पाणी ना मारव त्याला.
तू हे?
धप्पा रे.
1100 रुपयाची मशीन झाली मी. असं आहे, याची तोंडा कशी धूल बसल्या पुसतं, त्या गाडीची बिचारीची धूल बसते, याला पुसतं नाही का? कसं तोंड साफ केलं मग ना, कसं झालं ना काला.
तुला बसवले ना तर इज्जतीन बस, नाही तर डिकीन टाकीन. अरे वा.
करायला लागली सगळे इकडे तिकडे. मग
माझ्या आयुष्य गाडी माझ्या काही पण करशील.
बाबा ये आता जाताना मुखात तू सीएनजी ना पेट्रोल टाका हा.
ना बाबा.
ना ती त्या गाडी आमची आहे.
तुझी अशी गाडी ना तर तुझा तू बघ. तुझी अशी गाडी ना
गाडी टाकी त्यातली आमची ना.
चला.
हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. आफ्टरनूनला आमचा नेहमीचा ब्लॉग चालू झाला. मी अंडा चपाती पण खाली, पण मला आठवणच नाही ब्लॉगची, कारण की आता आमचं डेली बंद आहेत म्हणून. आणि इथं तुमची बाबुडी बापूशी साईडला मान केलेली आहे, झोपली, कारण की आज आमच्या बेबीचा आहे फोटोशूट. सध्या झोपण आहे. सध्या तिला बांधून ठेवले, तोपर्यंत मी तयारी करतो, नंतर हिची तयारी करू. बेबीचा डॅडू पण येतोय मामीच्या शूटला, जिथं आमच्या मॅटर्निटी शूट झालं ना, तिथं शूट झालं ना, तिथं चाललो. चलो.
काय बोलता?
माझ्या पोरीला सावकाश ने, सावकाश हाल.
चलो, टाटा, बाय बाय. यांना सोडले आणि चाललो आता मी बेबी जवळ.
शेंडिया.
आणि मी आता त्यांना सोनारला आलो आणि हे बघा कसा आमचा पाकडू, कसा आमचा बघा जागा आहे आज. ई, to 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 to. उई, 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 उई. चलो घूमने चले आज बेबीचा शूट. अरे तुझा शूट ए ए ए ए ए. तुझी आस येरी, तुझी आस येरी, D D D D D D. तू येरी, तू येरी, तिला बोल तू येली, बोल बोल बोल. सोनाची मम्मी येली, बोल बोल. सोनाची मम्मी येली, बोल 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 बेटा, लवकर बोल. त्यांना आता झोपल ती. <laughs> एक डोळा चाकणार, एक डोळ्याने झोपत. कुची कुची.
आणि आता आहे ना आम्ही निघलो डायरेक्ट आणि वाजलं फक्त 1. बोलवलेला 11 वाजता, निघलो 1 वाजता. वाव.
वाव.
आणि इथं ढोंडोरी झोपली, तर चलो अशीच झोपून राहा पटोतपर्यंत.
आणि आत्ताच आम्ही आहे ना लोकेशनवर पोहोचलो.
आणि मी आले आल्याला घड्याळ दिले गिफ्ट मध्ये. नीट टाका ना. हे बघा, हिला गिफ्ट मध्ये मी घड्याळ दिले.
कसं मम्मी?
आणि इथं आहे ना आम्ही बॅग बिग घेऊन सगळा चाललो. बेबीला मम्मीने घेतली इथं झुमडूलाल. तर चलो. आणि तिथं आहे ना पहिले चेकिंगचं ते सामान लागतं, तिथं आलो, सगळं करताना मग आम्ही जाऊ. आणि आम्ही आहे ना आता जस्ट पोचलो आणि इथं आता बेबीची ड्रेसिंग चालू आहे सध्या.
बघतो बूम का
आणि इथं बाबू झोपलाय. गप्प बसा हो, कला बूम करता. आणि अजून इथं सेटअप बाकी आहे, म्हणजे थोडासा ऍड करायचा आहे.
बाबू गार झाले मस्त आहे की आयला हमको किसी का टेन्शन नहीं, साला कुछ भी कर लो.
ऍड केल्यावर दाखवू आम्ही. ही बघ धोंडी कशी उठली पण आज.
उठले तर फक्त रडू नकोस.
रडते का खूप?
रडत नाही.
आणि बाहेर आहे ना बेबीचा फोटोशूट चालू आहे. आणि इथं आता माझी मेकअप होते, कारण की मदर्स डेसाठी काहीतरी स्पेशल फोटोशूट वेगळा करता.
आणि इकडे सेटअप वगैरे लागलेला आहे बेबीच्या शूटचा. यो इकडं आणले ते सकाळी बकरा कापला त्याचा केस, बरोबर ना? सकाळी बकरा कापला त्याचा केस आणले. इकडे बेबीला कपोरा घेतलाय, झोपलाय सध्या. चलो.
ओके बेटा.
आणि आता बेबीचा शूट चालू झालेला आहे.
परी.
होय.
सोनी.
तुला नाही दिला ना फ्रेंच फ्राय? नाही दिले तुला.
खाईन बोल, मी संध्याकाळी खाईन सांग. संध्याकाळी आपण
बापा आली बा.
आता तुला भाजी घातली.
खावा, आपण खाऊचा.
ही गंडवतय, हिच्या नको विश्वास ठेवू.
इच्छा.
हिने मना गंडवला तर तुझा काय राहिला? इकडे बेबीला चाललंय हालचाल.
हा मम्मी हात काढ.
काय हे मम्माचा फोन आहे. बघ आपण असं घ्यायचं दिला नाही तर काय नको चांगलं.
सिनेमॅटिक आहे हो त्या रीलला.
तुला पैसे दिले फोन घ्यायचा.
हॅलो.
आता इकडे बेबीला दुसऱ्या पोझिशनमध्ये ठेवले. या खतरनाक जबरदस्त. 1996ची पोज होती, लग्नानं अशी द्यायची. खरे चाटी.
हो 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 हो.
रडवली बरी.
हो हो हो, मला काढायचं तिथं.
एक सेटअप झाला आणि बघू यो असा काढायचा होता. काढले का?
नाही काढायचं आहे तो व्हाईट वर नाही.
व्हाईट हो ना.
हा.
आता दुसरा सेटअप लावलाय इकडं. आता व्हाईट. आणि इकडे सेकंड लुकची तयारी चालू आहे बेबीची. बेबी काही झोपण आहे, पण आता दिले जरासा डम. Okay okay.
आता तिच्याकडे बघ, सेम पोझिशन मध्ये तिच्याकडे बघ.
व्हिडिओ चालू ना, व्हिडिओ म्हणजे ती कंटिन्यू कर. हे आहे, कसं गल्ली.
फोटो आले ना बरोबर.
दाखव करून कसं करतात. हा, चायना से आया हुआ माल.
एक छोटी वाली तिला दे ना, ते ब्लू वाली.
हात लांब करून दाखव. वा, एक नंबर, एक नंबर. ताण बघले की बेबीची पोझिंग चेंज केली आता, पोज चेंज केली.
तिचे पोरीचे फोटो पण तेवढे भारी येते. हाल चालले तिचं. आणि इथं आहे ना ढोंडीली झोपली आणि मम्मी आणि ताई पण आली. दिसला डंडरला पटा नाही.
तुमचा फेस बरोबर वाटलं मला.
ते निघल्या ना.
तोच बेटर.
मान खाली कर. तिची मान थोडीशी खाली.
मान टाईट ठेवली ती.
स्टिक केले. ओके, बस. परत एकदा. व्हिडिओ, व्हिडिओ पहिले समोर बघता आणि चालूच ठेवा, जास्त सेकंदाची म्हणजे स्लो करून. बॅकग्राऊंड मला येऊनच नाही. आले कशा आपण अगोदर पण दोन तीन घेतले ना फोटो. काय करतात माझ्याकडे? तिच्याकडे किती करून समोर बघा ना, तिच्याजवळ फेस आहे ना. 1, 2, 3, 1, 2, 3. तिच्या फेसच्या जवळ ना चेहरा.
चॅनल मी.
ए अंडे पे अंडा, नीचे एक अंडा, ऊपर एक अंडा, अंडे पे अंडा.
अंडे फ्री.
तो कालचा अंडाच दिसतो.
Bye
चाललो आम्ही.
चलो. या नाही घेऊन जा.
चलो बिलो ना, आम्ही नाही.
आ जा,
चाललो घरी, चाललो घरी.
झाला का? आणि आता आहे ना आम्ही निघलो.
चल चल चल, आता नको, चल आता आतमध्ये चल, घर पे जाने का, चल. बेबीचा शूट झाल्यानंतर आम्ही आलो सोनारला आणि त्यानंतर मी लावलाय ताव मारायला चिंबोरीला. ही बघा अशी चिंबोरी, यो कसला दणक्या फांगरो. मस्त आहे की आता जेवून घेते, तोपर्यंत आप्पा आल्यान देखून. <laughs>